आपल्याला खूप छान अशी चटपटीत खिचडी बनवायची. त्यासाठी 1.5 पावशेर तांदूळ, शेंगदाणे, तेल, तिखट, गरम मसाला, जिरे, हळद, मीठ, बटाटे, हिरवी मिरची, कोथिंबीर, टमाटे, कांदे, चवीनुसार मीठ. आपण खूप लावू. त्याच्यामध्ये कुकर ठेवू. कुकरमध्ये तेल टाकू. तेल टाकल्यानंतर आपल्याला आपलं तेल छान गरम झालं आहे. आपण आता शेंगदाणे टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण जिरं, त्यानंतर जिरं टाकणार आहोत. त्यानंतर कांदा, मीठ, चवीनुसार मीठ टाकलं आहे. त्यानंतर आपण बटाटो आणि या मिरच्या या पण अशा टाकून द्यायच्या आहेत. ते 2 मिनिटं छान होऊ द्यायचे आहे. नंतर आपण थोडेसे टमॅटो, कोथिंबीर, त्याच्यानंतर तिखट, गरम मसाला, हळद, आपण दीड नट्ट तांदूळ घेतले आहेत, तर आपण एक तांब्याभर पाणी घेतलेलं आहे, तर ते गरम करून घेतलं आहे. आता ते टाकणार आहे मी. छान आपण उकळी देऊ, मग तांदूळ टाकू. याला छान उकळी येऊ देऊ, मग तांदूळ टाकू. आपली चटपटीत पाण्याला छान उकळी आलेली आहे. तांदूळ किती भारी असला तरी तो धुवूनच टाकायचा, कारण त्याच्यामध्ये जे पावडर वगैरे लावलेले असते त्याच्यापासून आपल्याला हानिकारक हानी होत नाही. आणि किती छान असला तरी आपण धुवूनच टाकायचा शक्यतो, त्याच्यामुळे चांगलं असतं ते. सो आता आपण धुतलेले तांदूळ आपण पाण्यात सोडू. आता आपण तांदूळ टाकलेले आहे, खूप छान ही झालेले आहे, तरंग वगैरे आले. आता आपण कुकर लावू. अशी चटपटीत आपली खिचडी होणार आहे. सो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा प्लीज. आपली खिचडी रेडी झाली आहे, बघा किती छान झाली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी कांदे आणि टमाटा आणि कोथिंबीर हे व्यवस्थित आपण टाकणार आहोत आणि चाळून घेणार आहोत.
ती बैठी तलवार काढायची.
कोथिंबीर आणि टमाटर हे कच्चंच खिचडीत टाकायचं, खूप छान लागतं.
बोलायची हे मम्मी.
तर अशा पद्धतीने आपली खिचडी दिसायला लागलेली आहे, खूप छान छान आहे. कोथिंबीर आणि टमाटा पण कच्चंच टाकायचं, खूप छान लागतं. सो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कशी वाटली खिचडी मला कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीची खूप छान झालेली आहे खिचडी.
इतनी जोर में लागत होती.